किल्ला सुद्धा आज आम्ही जे पत्रकार परिषद हसर आपला ते गोवा प्रदेश सहकार भारतीचे आठवे प्रदेश अधिवेशन आम्ही भरतात नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आयतार दिसा संत सोयदेबान अंबिया गोमेंट कॉलेज ऑफ आर्ट्स अँड सायन्स विनोणा पेडणे हासर दिसभरचे अधिवेशन ते नऊ ते पर्यंत अधिवेशन चालतले तसे काम जोरान असा आता हे आठवे अधिवेशन सहकार भारतीचे तसे अधिवेशन दर तीन वर्षांनी जात फाटलं अधिवेशन जे गोयंत जे सातवं अधिवेशन ते एक मे दोन हजार बावीस ह्या दिसा फोड्या राजीव कला मंदिरात घडवून हाडिले आता सहकार भारतीचे वेगवेगळे वेग प्रकोष्टी असतात खूप तरांचे सोसायटीज असतात देशभरात असतात गोयात असतात आम्ही त्यांना प्रकोश्ट म्हणटात सो विशेष करून पंचवीसा वयर प्रकोष्ट देशभर आसात पण गोयात जो विषय काडलो प्रामुख्यान जे थोडे प्रकोश्ट हितूंत काम करतात आणि जे थोड्या टायप्स ऑफ सोसायटी ते जावना जे नवे सोसायटी फॉर्म करप ती उदरगत करप हेही कांय हेही काम सहकार भारती या सातत्यान करीत असतात सत्रात आम्ही आमचे गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांकां आमंत्रीत केल्ले असा कार्याध्यक्ष म्हणून सहकार मंत्री श्री सुभाष शिरोडकर आमच्या मध्ये असलेजा राज्यमंत्री श्री श्रीपाद भाऊ नाईक आमचे आर्ट एंड कल्चर मिनिस्टर आणि स्पोर्ट मिनिस्टर श्री रमेश तवडकर असतले राज्यसभा सदस्य श्री सदानंद शेट तानावडे तानवडे असतले सरकार पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉ उदय जोशी मार्गदर्शन करतो पेडण्या किती मिळतले असं एक सहज प्रश्न जाता तर पेडण्याचे हो विषय जे सगळ्यात पहिली पेडण्यात सहकारी क्षेत्रातले जे कार्यकर्ते आहात आज जे सगळीकडे शिपडून आहात वैयक्तिक अशा खूप सोसायटी आहात जेजके आणि क्रोथ जात कार्यकर्ते म्हणून सगळे सहकार क्षेत्रातले पेडण्यात त्यांना एकत्र असे येऊन त्यामुळे त्या सगळ्या कार्यकर्त्यांना आयडेंटीफाय करा एकीकडे हाडप आणि एक पर्टिक्युलर डायरेक्शन दिवस हो त्याचा मुख्य उद्देश हा ओवरऑल पेडण्यातल्या एक प्रकारचे तरुण भरगे हे जे असतात त्यांना भीतर ओढपा खातीर कित्याक आज न म्हटल्या पेडणे तालुका फार्मर्स सोसायटी ह्याच्याकडे बारा हजारच्या पेक्षा जास्त मेंबर आहात अर्बन भगवती अर्बन यांच्याकडे जवळ जवळ तितकेच साडे अकरा ते बारा हजार सुमार मेंबर आहात त्याच्या उपरांत कॅम्प अर्बन हे जे मेजर तीन आहात त्यांच्याकडे जवळ दहा हजार पेक्षा जास्त मेंबर आहात इंटर असे लॉकिंग असत पण हे सगळे जे कार्यकर्ते आहात ते सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन हातुतल्या पेडण्याच्या ह्या क्षेत्राची उदरगत जर प्रयत्न केला तर निश्चितूच तातुतल्यान कॉपरेटिव्ह फिल्डात एक बरी उदरगत मिळली अशी आमची भावना आणि त्या खात पेडणेकरांनी ह्या क्षेत्रात जे कोण काम करतात त्यांच्याने ह्या संधीचा फायदो घेऊन जे किंवा त्यांच्या स्वतःच्या मनात डाऊट आहात डिफिकल्टीज असतात अशा त्यांना दिसतात किंवा वेगवेगळे वाट्याने वचून शकता थंय त्यां आणि जर डिफिकल्टीज असा दिसतं जे त्यांच्यानी फुडे वेळेक हे जे सत्र जे असा एक वेगवेगळे लोक म्हणतले ते मॉनिटर करतले आमचे रजिस्ट्रार ऑफ कॉपरेटिव्ह सोसायटीज त्यामुळे डायरेक्ट ही डिफिकल्टीज आहात जो मनीस त्याचे सोल्युशन करता तोच मनीस सगळे ते हँडल करतलो सत्र त्यांना त्या मनिषाकडे त्यो डिफिकल्टीज पॉन हेतूतल्या ताबडतोब काही गोष्टींचा निसर जातो असे आमची आशा असते त्यामुळे सगळ्या पेडणेकरांना तुमच्या मार्फत तुमच्या व्यासपीठा मार्फत हा एक आवाहन करता की पेडणेकरांक पहिले फाव हे अधिवेशन करता सहकार भारतीचे पेडण्या त्याचा पुरेपूर लाभ घेचो आणि आपल्या मनातल्या जे शंका मांडचो आणि हेतूतल्या ज्ञान घेऊन बाबा पेडण्याची सहकारी क्षेत्रातल्या उदरगत करून हाडची धन्यवाद